हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि Surendra_Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही आता चाललो आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचे दर्शन करायला पुण्याला. आणि आता वाजले आहेत साडेपाच, तर आम्ही पाच वाजता निघालो आहोत. तर तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमध्ये बाप्पांचे दर्शन होणार आहे. तर चला जाऊया आपण सर्व आणि तुम्हाला सुद्धा दाखवते सर्व काही. पुण्यांचे गणपती खूप आकर्षण गणपती असतात. तर आता आम्ही आलो फूड प्लाझाला. देऊला लागले आहे भूक, सगळ्यांनाच भूक लागले.
हॅपी मील घेतले मी.
हे वडापाव लवर वडापाव खात आहेत.
दोन वडापाव.
पैशांची बचत. ट्रॅफिक जाम जाम वैताग आलेला आहे, नुसतं ट्रॅफिक जाम झालेला आहे. जाम वैतागलो नेऊ.
आणि अख्खा बंद केला रस्ता. झाडं बारीक लाईट लागली.
तर आता आम्ही गण पोहोचलो आहोत पुण्यामध्ये आणि आता वाजले आहेत दहा, साडेपाच वाजता निघालो होतो. आणि गर्दी पाहू शकता गणपती पाहायला. तर आता इकडचे गणपती बघतो आणि दगडूशेठला नंतर जाऊ. समोर आहेत दोन गणपती, एक तिकडे आहे आणि एक इकडे आहे, ते पाहूया आपण पहिला.
व महिरावण यांनी बंदी करून ठेवले होते. त्यावेळी हनुमानाने या दोघांशी युद्ध केले व त्यांचा पराभव करून वध केला व राम आणि लक्ष्मण यांना त्यांच्या बंधनातून मुक्त केले.
बघा गर्दी. सॅटरडे आहे, सॅटरडे आहे तर खूप गर्दी. सॅटरडे आहे तर खूप गर्दी,
मी ब्लॅक झाले, मी ब्लॅक झाले.
खूप गर्दी आहे सॅटरडे आहे तर.
महाराज, थांबा. तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे.
माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतःहून सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन. महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
तर एक गणपती बाप्पा, दोन तीन गणपती बाप्पा बघून झाले. आता पुढचा आणि इथं गोडाचा आहे आणि पब्लिक खूप आहे, क्राऊड खूप आहे. तर इथं बघा कसा डेकोरेशन एकदम भारी. काशीचा कोतवाल काल भैरव महात्मा.
शिर गळून पडेल. त्या ठिकाणी भैरवाचं पाप
आता आपण चिमण्या नको बघायला.
भैरव काशी क्षेत्री आले आणि शिर गळून पडलं. भैरव काशीला
इकडे जाऊ ना.
चैतन्य मंडल आहे, नव चैतन्य. हा बरोबर, बद्रीनाथ वाला जाते.
हा.
बाहेर गेले ना.
जावायला पाहिजे जरा तुम्ही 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 तरी.
हा.
अशानं कशी टिकेल आपल्यात बंधुता? आपल्या प्रत्येकाला वाटतं अन्याय अत्याचाराला तोंड देण्यासाठी त्याच्याशी दोन हात.
सोय नाही, कोणालाही आत सोडण्यात येणार नाही.
सनातन हिंदू धर्म की छत्रपती.